उमरगा शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यास अभिवादन करून एक जानेवारी हा भीमा कोरेगाव शौर्य दिनाचा कार्यक्रम उत्साहात साजरा करण्यात आलाय. भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने समता सैनिक दलांनी मानवंदना दिली आहे. यावेळी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे माजी उपाध्यक्ष कैलास शिंदे, माजी समाज कल्याण सभापती हरीश डावरे, दिलीप भालेराव, रिपाईंचे दगडू भोसले, शाहूराज गायकवाड, बाबूराव गायकवाड, बौद्ध महासभेचे अध्यक्ष उमेश सुरवसे, श्रीधर सरपे, डी टी कांबळे, विजय झाकडे, अविनाश भालेराव आदींनी अभिवादन केले. यावेळी कवी गुणरत्न भालेराव यांनी शौर्य दिनाचे महत्व विशद केले. आमच्याकडे तुच्छतेने पाहत असल्याने महारवीर जवानांनी या अपमानाचा बदला घेण्यासाठी ही निकराची लढाई लढली आणि आपल्या पराक्रमाने आसमंत दिपवून टाकला, असं ते म्हणाले. दिवसभर डाळिंब येथील राहुल कला पथकांचा भीमगीतांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी the Lord Buddha Religious and Charitable ट्रस्टचे उपाध्यक्ष एम एस सरपे, अविनाश भालेराव, सुभाष काळे, बौद्धाचार्य उमेश सुरवसे, संगीताताई सोनकांबळे, तातेराव मादळे, किरण कांबळे, सुरेखा कांबळे, आनंद कांबळे, लिंबारी गायकवाड, सिद्धराम भोसले, माजी तालुका अध्यक्ष संतोष सुरवसे, जी एल कांबळे आदींनी अभिवादन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उमेश सुरवसे यांनी केले. संगीता सोनकांबळे यांनी आभार मानले. Gtv मराठी, जनतेचा बुलंद आवाज न्यूज चॅनलचे मुख्य संपादक विशाल देशमुख, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव.